जान पिक्चरमध्ये अजय देवगण म्हणते बघा, खूबसूरती हमेशा खतरनाक होती हे काजल. तर बघा तुम्हाला सांगतो पुढं. हे बघा आपल्या शेळ्या मस्त अशा खाता येतात आता. आपला जो विहीर आहे साईडला सर्वांना माहितीच आहे, आणि जो आजोरा जो आहे तिथं आहेत सुबाबळीचे झाडं आणि इथं सोडलेलं आहे, कारण की आता अवकाळी पाऊस पंधरा ते वीस झरं लागून बसलेला आहे आणि म्हणून हे पूर्ण हिरवेगार झालेले झाडं. पण आता बघा शेळ्या सोडल्या आहेत, अगदी अडीच ते तीन महिन्याच्या नंतर शेळ्या सोडलेल्या आहेत. पूर्ण पत्र्यात शेळ्या होत्या अख्खा उन्हाळा. आज आज आपण शेळ्या बाहेर सोडलेल्या आहेत, कारण कसं आहे शेळ्यांना पण थोडंसं नवीन वातावरण आहे. बघा शेळ्या एवढ्या आनंदी आहेत, शेळ्या एवढ्या खुश आहेत ना की एकदम खुश. बघा किती खाण्याची स्पीड काय शेळ्यांची, एकदम मस्त आवडीनं खाता शेळ्या. पण अडचण सांगतो तो मला आता खतरनाक म्हणजे काय आहे, आता शेळ्यांना मावा होणार. आता बघा हे चिखल जे आहे पूर्ण चिखल वगैरे झालेलं, हे पाय मऊ झाले हिंडून शेळ्यांचे की त्याच्यामध्ये दगड रुतणार, शेळ्या लंगडणार, कुठंतरी काटा वगैरे रुतणार त्यांना. कारण बघा आता एकदम हिरवगार वातावरणचा हा एकदम मस्तपैकी काही कोवळा चारा आता हे नवीन पाली फुटलेली आहे, मग आता होणार का हागवण वगैरे लागणार शेळ्यांना. तर बरेच जण काय करतात, अशा अडचणी होतात म्हणून आजूबाजूला जो परिसर आहे जिथं शेळ्या आपण हिंडू शकतो. आता इथं आपला फार्म आहे दिसत असेल, आपला जो शेड आहे खाली इथं फोर जी बुलेट नेपियर पण दाखवतो तुम्हाला. इथल्या इथं जरी फिरण्यासाठी जर चान्स भेटत असेल तरी पण फिरवत नाहीत, कारण की काहीतरी होतोय, मावा होईल हे होईल. हे बघा असं जर वातावरण असेल, असं जर शेळ्यांना जर बाहेर खायला जर भेटत असेल शंभर टक्के बाहेर सोडा शेळ्या, कारण की जिथं आपल्या शेळ्या जर खात असतात, बाहेरच्या शेळ्या कुठल्या येत नाहीत, तिथं आपल्या शेळ्या चारायला काहीच अडचण नाही आपल्या शेतामध्ये. सांगायचा उद्देश असा, अडचणींना घाबरून शेळीपालन अजिबात करू नका. मला ह्या व्हिडिओमधून हेच सांगायचं. बरेच जण काय करतात, कारण कसं आहे जे चारे हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात भेटत नाहीत त्याच्यापेक्षा कितीतर पटीने चारे हे पावसाळ्यात भेटत असतात, लक्षात घ्या. पावसाळा अत्यंत महत्त्वाचा आहे, अडचणी पण तितक्याच आहेत सोडा. तर बघा आपला फोर जी बुलेट नेपर एकदम हिरवागार, इथून पुढं एक ते दीड महिन्यामध्ये एकदम जबरदस्त असा फोर जी बुलेट नेपेर येणार आहे, आणि ते पण पूर्ण लेंडी खतावरला फोर जी बुलेट नेपेर. अजिबात आपण युरिया खत वगैरे अजिबात कसलाच खत वापरत नाही. कापणी थोडीशी उशी उशीर आली तरी चालते. हे बघा अशा प्रकारे आता मस्त असं वातावरण चालू आहे. सांगायचा उद्देश असा आहे की हे बघा तुम्हाला आभाळ दाखवतो, इतकं लगेच रोज रोज दुपारून पाऊस येते आमच्या इकडं. हे बघा आभाळ वगैरे आलेला आहे सध्या, कधी पण पाऊस येऊ शकतो. मला काय वाटलं मस्तपैकी पंधरा ते वीस मिनिट शेळ्या बाहेर सोडाव्या आपल्या, तर शेळ्या पण एकदम खुश आहेत, थोडंसं ताणतणाव कमी होते जनावरांचा पण. सोडत चला शेळ्या, शेळीपालनामध्ये अडचणी ते येणारच आहेत आणि अडचणी येऊ द्या, काहीच होत नसतं. एक दोन वर्ष जर अडचणी वगैरे तुम्हाला आल्या, मग मेडिकलला जाणं येणं जाणं येणं झालं ना एक दोन वर्ष, पुन्हा काही ना शेळीपालनामध्ये तुम्हाला परवडते पण. आणि कसं आहे माहिती असली ना माणूस डेअरिंग करत असतो, लक्षात घ्या. हे वातावरण हे मस्त आहे एकदम, फक्त माहिती घेऊन शेळीपालनामध्ये उतरा, कारण कसं आहे अडचणी पण तितक्याच असतात बरं का. बघा मस्त असं शेळ्या आपल्या बाहेर सोडलेली तास. ती पाट तर ज्या दिवशी कुठे गेली ही पाट बघा, ज्या दिवशी आणलेली आहे ना पाट त्या दिवशी बंदीच केलेली आहे मी पाट. तर एका शेळीला कुठं हिंडवणं होते म्हणून ते डायरेक्ट आणून बांधलेले होतं. तर बघा पाट तंदुरुस्त एकदम मस्त आहे.
बघा तुम्हाला जरा तरी ख-, खराब दिसते का पाठ? नाही. संगोपनाचा विषय हो, संगोपन व्यवस्थित करा. आता जनावर चांगलं म्हणजे एकदम मस्त आहे आणि संगोपन पण बघा. आता ह्या चाऱ्यावर बघा तुम्हाला सांगतो, जे तेज जे आहे, तेज जे म्हणत असतो किंवा कांती जे आहे, एकदम हिरवा गार चारा. हिवाळ्यात पाणी दिल्याच्या नंतर सुद्धा येत नाही असा चारा, वाढ उलट मंद होते. उन्हाळ्यामध्ये पाण्याची कमतरता झाली की पूर्ण हे होऊन जाते. असा चारा आपल्याला पावसाळ्यामध्ये भेटत असतो, एकदम हिरवा गार चारा. बघू शकता फोर जी बुलेट नेपियर. पावसाळा हा कसा आहे, चांगला पण तितकाच आहे, वाईट पण तितकाच आहे. म्हणजे कसं माहिती असली ना पावसाळा एक नंबर, माहिती नसली ना अडचणी, दुसरं काय विषय आहे का? बघा आपल्या शेळ्या किती खुश आहेत, एकदम मस्त असं वातावरण चालू आहे. आणि तिकडच्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो आता इथं आपल्याला विवंत होती, दसरथ घास वगैरे लागवड करायची आहे, तुम्हाला दाखवतो मी. आणि सुबाबूळ, जी सुबाबूळ आपण बिल्डर सुबाबूळ लागवड केलेली होती, बिल्डर सुबाबूळ, आणि ती सुबाबूळ आता आलेली आहे. ह्या पूर्ण परिसरामध्ये आपला विवंत होती, विवंत होती, दसरथ घास आणि मेथी घास लागवड करायची आहे. आता तुम्हाला दाखवतो सुबाबूळ कशी आलेली आहे आपली. कारण बघा कसा शेळी पालनामध्ये अडचणी येतच असतात, ताण घ्यायचा नाही. आहे आपल्याकडे हिमॅक्स मलम आहे, आपल्याकडे पोटॅशियम परमॅग्ने परमॅग्नेट आहे, आपल्याकडे मलम वगैरे आहेत, आपल्याकडे सल्फाडिबेंडिनच्या गोळ्या आहेत, आपल्याकडे सी फ्लॉक्स टीजड आहे, नेब्लॉन पावडर. त्याच्यामुळे एक नाही तर तीन तीन आपण आणून ठेवलेले आहेत. नफा थोडासा कमी झाला तरी चालतंय, पण नुकसान होऊ द्यायचं नाही हो. बघा मस्त असं सुबाबूळ आलेली आपली. इथून पुढं दोन महिन्यामध्ये एकदम मस्त असं दिसणारा परिसर. कारण बघा शेळ्या ये इथून जर कापणीसाठी सुरुवात केलं तर कमीत कमी एक ते दीड महिना तर रोज एक वैरण खातील शेळ्या, रोज एक वैरण. नंतर वाढवायचे आपल्याला पूर्ण परिसरामध्ये अर्धा एकरपर्यंत आपल्या सुबाबूळ न्यायचे. बिल्डर सुबाबूळ आहे, अं, मिरज, सांगली जिल्हा, तालुका मिरज इथून मागवलेली आहे, तालुका मिरजच असेल. बघा अशा प्रकारे मस्त असं सुबाबूळ इथं ह्याच्यामध्ये टिल्लू ट्रॅक्टर वगैरे जाते. तर कशी वाटली सुबाबूळ ते पण सांगा. संकरित सुबाबूळ आहे, कारण कसं कापणी लवकर येते. गावरान जरी लावली, आता आपल्या आजुऱ्यावरती जी आहे ती गावरान सुबाबूळ आहे, आपोआप, अं, वाढलेली, ती कसं कापणी थोडंसं उशिरा येते. ही बिल्डर सुबाबूळ आहे, सहाशे रुपये किलो आपण मागवलेली होती. आणि आपल्या मस्त अशा शेळ्या चरतायत, बघू शकता आपल्या शेळ्या पिल्ला आपल्या गोट्यामध्ये आहे. तर ठीक आहे, हे मस्त असं वातावरण, हे वारं, आपल्या शेळ्या, एक वेगळाच आनंद, एक वेगळं समाधान भेटत भेटत असते शेळी पालनामध्ये. जे आवडते ते आवडते, आवड असली ना काही ताण घ्यायचा नाही. तर ठीक आहे, कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. Rebel star farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला. काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.